मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी केल्यानंतर मनोज जरांगे हे अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले आणि त्याचवेळी मराठा समाजाच्या वतीनं जरांगेंचं गावात ठिकठिकाणी औक्षण करण्यात आलं. तसंच जरांगेंची गावातून मिरवणूक सुद्धा काढण्यात आली आहे. आपण पाहतोय काल मराठा समाजानं आरक्षण मिळाल्यानंतर विजयाचा गुलाल उधळला आणि त्यानंतर जरांगे पाटील यांचं त्यांच्या गावात अंतरवाली सराटीमध्ये जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. तर या गावामध्ये ठिकठिकाणी त्यांचं औक्षण सुद्धा करण्यात आलेलं आहे. यासोबतच या सगळ्या मराठा बांधवांचा उत्साह अगदी शिगेला पोहोचला होता. अगदी रात्रीपर्यंत मराठा समाजानं हे सेलिब्रेशन केलेलं आहे. सध्याची दृश्य आपण अंतरवाली सराटीमधली बघतोय. या ठिकाणी अगदी ठिकठिकाणी त्यांचं औक्षण करण्यात आलंय.
57 लाखाला 4-4 5-5 जणांना जरी प्रमाणपत्र दिली, 2 कोटी मराठी आत्ताच आरक्षणात गेले, याच्यापेक्षा समाजाला काय द्यायचं? आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून एकही मराठा आरक्षणापासून लांब राहत नाही. 5 महिन्याचा संघर्ष मराठ्यांचा आयुष्याचं कल्याण करून गेला. एवढा शब्द येतो, या 5 महिन्याच्या संघर्षात मराठ्यांचं आयुष्याचं कल्याण झालं. यांचं ऐकायची गरज नाही आणि मराठी त्यांचं कधीच ऐकत नाही. भुजबळ असू दे तिकडे, भुजबळ असू दे, यांचा समाज ऐकत नाही. यांनी सांगितलेलं सगळं खोटं. घटना तज्ज्ञ काय म्हणते हे बघायचं मराठा समाजात. घटना तज्ज्ञ काय म्हणतायत हे महत्वाचं आहे. उल्हास बापट साहेबांची प्रतिक्रिया बघा तुम्ही, उज्ज्वल निकम साहेबांची प्रतिक्रिया बघा. हे म्हणजे वायाला गेलेली, हे वायाला गेलेली भाजीपाला असल्यासारख्या खेळ यांचं मनावर नाही घ्यायचं. हे वायाला गेलेले लोक आहेत.
तर आपण पाहतोय या ठिकाणी मनोज जरांगेंनी मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी कौतुक केलेलं आहे आणि यासोबतच जे विरोध करतायत मराठा आरक्षणाला त्यांच्यावर निशाणा देखील साधलेला आहे. आपण पाहतोय सध्या मनोज जरांगेंचं गावात ठिकठिकाणी औक्षण करण्यात आलं. काल लोणावळ्यामध्ये सुद्धा मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करण्यात आलं, चिक्की वाटप झालं. संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणारे हे मनोज जरांगे त्यांचं आता या ठिकाणी महिलांकडून सगळ्या मराठा समाजाकडून कौतुक होत आहे, त्यांचे आभार मानले जात आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर सध्या मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण दिसतंय. मात्र याला ओबीसी समाजाचा विरोध आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता ते काय भूमिका घेतात, काय बोलतात त्याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे.